तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
श्री संतोष अण्णा पाटील यांनी श्री राजन पाटील मालक यांच्या एकादशी एकादशाहीला कंटाळून तालुक्यामध्ये जनक्षोभ उसळला असे एक स्टेटमेंट दिलेलं आहे. जर ह्या स्टेटमेंट सोबतच त्यांनी भाजपचे खासदार श्री धनंजय महाडिक यांच्या पुळूज मतदारसंघाबद्दल किंवा त्या परिसरातल्या गावाबद्दल किंवा भारतीय जनता पार्टीचे दुसरे नेते श्री विजयराज डोंगरे यांच्या शेटफळ आणि परिसरातल्या गावाबद्दल किंवा राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते श्री उमेश पाटील यांच्या नरखेड आणि परिसरातील गावाबद्दल आणि त्या त्या गावातील पडलेल्या मताधिक्याबद्दल बोललं असतं, ते संतोष अण्णा पाटील यांनी जे आज आरोप केला आहे, तर अनगर आणि परिसरातून तब्बल अशाही परिस्थितीत नऊ हजाराचं मताधिक्य देण्याचं काम माजी आमदार राजन पाटील आणि त्यांच्या परिवाराने केलेलं आहे. त्यात प्रामुख्याने बाळराजे पाटील आहेत, अजिंक्य राणा पाटील आहेत आणि त्यांचे देखील सहकारी आहेत. तर मी संतोष अण्णांना एक आव्हान करू शकतो की आपण आपल्या गावामध्ये काय केलं? आपण तर एवढी विकासाची कामं केलेली आम्ही बातम्या वाचल्या, मग तुम्ही विकास केला असेल तर गावातल्या लोकांनी का विरोधात मतदान केलं, याचं सुद्धा आत्मचिंतन करावं.
खासदार धनंजय महाडिक यांच्यावर आरोप करण्याअगोदर स्वतः आपण आत्मपरीक्षण करावे. पंचायत समिती सदस्या मुबीनाताई मुलानी. महायुतीच्या तिन्ही पक्षातील तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना मताधिक्य देतो म्हणणाऱ्यांनी नेत्यांनी विश्वासात घेतले नाही. मुबीना मुलानी. खासदार धनंजय महाडिक यांच्यावर झालेले आरोप आम्ही कदापिही खपवून घेणार नाही. आपल्या भागातून मताधिक्य देऊ शकले नाही. विधानसभा मतदारसंघातून तुम्ही तुमचं अपयश लपवू शकत नाही. मुबीना मुलानी. संपूर्ण देशामध्ये चर्चेत आलेल्या विषय व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रतिष्ठेचा झालेला मतदारसंघामध्ये सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघातून भाजपाकडून आमदार राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली होती. या मतदारसंघामध्ये मोहोळ लोक विधानसभा मतदारसंघाचा समावेश होता. या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये पंढरपूर तालुक्यातील सतरा गावांचा समावेश असून या सतरा गावामध्ये राज्यसभेचे खासदार व भीमा परिवाराचे मार्गदर्शक खासदार धनंजय महाडिक यांचे पुळूज हे गाव असून या गावातून काँग्रेसला मताधिक्य मिळाला असल्याचे जरी आकडेवारीवरून दिसत असले तरी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे व तालुक्याचे मालक समजले जाणारे यांनी राम सातपुते यांची मोहोळ विधानसभा मतदारसंघात संपूर्णपणे जबाबदारी घेतली होती. या जबाबदारीमधून त्यांनी आता पराभव झाल्यानंतर अंग काढून घेऊन खासदार धनंजय महाडिक, भाजपचे नेते विजयराज डोंगरे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते उमेश पाटील यांच्यावर आपल्या बगलबच्चांनाच मा बगलबच्चांच्या माध्यमातून टीका करायला सुरुवात केली आहे. त्याला पंढरपूर पंचायत समिती सदस्या व शिवसेना जिल्हा महिला प्रमुख मुबीना मुलानी यांनी आज एक सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रसारित करून या संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतला. यामध्ये त्यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण गावाचा लेखाजोखा मांडला आहे. या मतदारसंघामध्ये माजी आमदार यांच्या गावाच्या जवळील आसपासच्या गावांमध्ये सुद्धा काँग्रेसला मोठे मताधिक्य मिळाले असून या भागात सुद्धा भाजपच्या उमेदवाराला मताधिक्य नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये खासदार धनंजय महाडिक यांनी विधानसभा निवडणुकीत मोठी मदत केली होती व आमच्या भागातून जवळपास पंचवीस हजार मतांचे मताधिक्य मिळाल्याचे यावेळी त्यांनी आठवण करून दिले आहे. खासदार धनंजय महाडिक यांच्यावर टीका करण्या अगोदर त्यांनी स्वतः आपल्या भागातील मतदानाची आकडेवारी व्यवस्थित पाहावी व त्यानंतर भाजपाच्या नेत्यांवर व खासदार धनंजय महाडिक यांच्यावर टीका करावी, असेही यावेळी मुबीना मुलानी यांनी आपल्या व्हिडिओच्या द्वारे सांगण्यात विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. पुळूज व पंढरपूर तालुक्यातील त्या सतरा गावावर प्रभाव असणाऱ्या भीमा परिवाराचा प्रभाव असणाऱ्या गावांमध्ये जरी काँग्रेसला मताधिक्य गेले असले तरी त्यामध्ये अनेक त्या त्या गावामधील समस्या व तेथील अनेक वेगवेगळी कारणे आहेत. याचा सखोल अभ्यास माजी आमदार राजन पाटील यांच्या समर्थकांनी करावा, असेही आवाहन पंचायत समिती सदस्य मुबीना मुलानी यांनी केले आहे.
प्रकाशजी चौरे यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्या गावातून सुद्धा भाजपला मायनस आहेत, काँग्रेसला लीड आहे. मला एक विचारायचं आहे महाशय, ज्या मोहोळ विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी मोहोळ विधानसभेचे माजी आमदार आदरणीय राजन पाटील साहेब यांनी घेतलेली होती आणि त्यांनी, हे माझं स्टेटमेंट नाही, हे त्यांचं स्टेटमेंट आहे की मोहोळ तालुका हा वैचारिक विचाराचा तालुका आहे.
या मतदारसंघापर्यंत मध्ये आजपर्यंत इथली जनता कोणत्याही भूलथापाला बळी पडलेली नाहीये. इथून या मतदारसंघामध्ये तीन टर्म बाहेरचा आमदार आणून सुद्धा आम्ही निवडून देऊ शकतो, मग लोकसभेला आम्ही का लीड देऊ शकत नाही? या मोहोळ मतदारसंघातून सोलापूरचे उमेदवार आदरणीय रामभाऊ सातपुते यांना लीड देण्याची किंवा जबाबदारी त्यांनी घेतली होती. मग महाडिक सा मग मोहोळ मतदारसंघातून त्रेचाळीस हजाराचं लीड जात असेल तर महाशय, हे जनतेने दिलेला कौल आहे, हे अगोदर तुम्ही मान्य करायला पाहिजे, आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आदरणीय महाडिक साहेबावर आरोप करून तुम्ही तुमचं अस्तित्व झाकण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही मोहोळ विधानसभा मतदारसंघातून लीड देण्याची भाषा करता आणि बारा वाड्यातूनच तुम्ही मताधिक्य देत असाल तर तुमचं अस्तित्व ह्या तालुक्यातून जनतेने दावून दिलेलं आहे. तुम्ही बारा वाड्यापुरते नेतृत्व करत आहात.